कुणाही लाचार आणि दुर्बल व्यक्तीला मी बाळासाहेबांचा पाईक आहे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचा वैचारिक वारस आहे असं बोलणं अजिबात शोभा देत नाही. सातत्यानं नाराज होणारा, रुसून बसणारा, पत्रप्रपंच करून आपली नाराजी व्यक्त करणारा हा बाळासाहेबांचा आणि धर्मवीर आनंद दिघेंचा शिवसैनिक कसा असू शकतो? बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणजे अगदी निर्भीड, सडेतोड आणि अन्यायाला ठोकून काढणारा असतो. तोच बाळासाहेबांचा खरा पाईक असतो आणि धर्मवीर आनंद दिघे यांचा वैचारिक वारस असतो. नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेंचा ठाणे जिल्हा बालेकिल्ला आणि याच बालेकिल्ल्याला भाजपा आता गणेश नाईक आणि रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून सुरुंग लावू पाहत आहे. तर एकनाथ शिंदेंच्या कार्यकाळामध्ये जे काही निर्णय त्यांनी मुख्यमंत्री म्हणून घेतले त्या सर्व निर्णयांचा फेरविचार केला जातोय. एकनाथ शिंदेंना आपत्ती व्यवस्थापन समितीमधून वगळलं जात आहे, पुन्हा परत घेतल्या जात आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंनी आजवर ज्या मागण्या केल्या, मुख्यमंत्रीपद मागून पाहिलं, मिळालं नाही. त्यांनी गृहमंत्रीपद मागितलं, ते त्यांना दिलं गेलं नाही. त्यांनी जे पालकमंत्री जे काही त्यांना त्यांच्या पक्षाचे जे पालकमंत्री करायचे होते ते सुद्धा त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना करता आले नाही. एवढंच काय, पण आता कॅबिनेटमध्ये त्यांचे जे मंत्री आहेत, म्हणजे उद्योगमंत्री उदय सामंत असतील अथवा जे काही परिवहन मंत्री आहेत, त्यांनासुद्धा प्रशासकीय पातळीवर जे त्यांच्या मंत्रालयाचे निर्णय घेतले जात आहेत ते त्यांना कळवले सुद्धा जात नाहीत. अशा पद्धतीनं पदोपदी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा अपमान केला जातोय. म्हणजे आता एकनाथ शिंदेंची गरज संपलेली आहे का? भाजपा आता भाजपाला जी गरज वाटत होती विधानसभेच्या अगोदर, लोकसभेच्या पूर्वी, ती आता कुठेतरी भाजपची गरज संपलेली आहे काय? आणि एकनाथ शिंदे एवढा पदोपदी अपमान होत असताना आता अपमान सहन करत, अपमानाचे घोट गिळत या सत्तेच्या वळचणीला थांबतील का? त्यांचा तो त्यांच्या आतला जो शिवसैनिक आहे, जो कडवा शिवसैनिक आहे, तो पुन्हा नव्यानं जागा होईल आणि तो वाघ डरकाळी फोडून पुन्हा नंतर बाणेदारपणा दाखवील आणि सत्तेच्या बाहेर पडेल. याविषयी आपण सविस्तर असं विश्लेषण करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे बघा मित्रांनो, एकनाथ शिंदेंचा जो बालेकिल्ला आहे त्या बालेकिल्ल्यालाच आता भाजपा सुरुंग लावू पाहते.
त्या बालेकिल्ल्यामध्ये गणेश नाईक पूर्वापार एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांचं सख्य सर्वांना माहिती आहे आणि त्याच गणेश नाईकाकडे संपर्क मंत्री म्हणून भाजपनं जबाबदारी सोपवलेली आहे आणि आता ते ठाणे जिल्ह्यामध्ये जाऊन जनता दरबार घेत आहेत आणि दुसरीकडे रवींद्र चव्हाण त्यांच्या मदतीला आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्येच एकनाथ शिंदेंची कोंडी करण्याची पूर्णपणे व्यूहरचना या भाजपनं आणि देवेंद्र फडणवीसांनी केलेली दिसते आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून जी लाडका भाऊ, लाडकी बहीण, रिक्षा, गुलाबी रिक्षा, घरकुलं बांधून देण्याचा निर्णय असेल किंवा शेतकऱ्यांना जे काही शेती पंपावरची जे काही वीज बिल माफ आहे त्यामध्ये असेल, हे सर्व निर्णय आता कुठेतरी हे नवं सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं सरकार त्या निर्णयांना स्थगिती देऊ पाहत आहे अशी चर्चा तरी निदान आता आहे. आणि जी लाडकी बहीण आहे त्याच्यातल्या खूप मोठ्या म्हणजे की जवळजवळ 5 लाख लाडक्या बहिणी आता वगळण्यात आलेल्या आहेत. तीर्थदर्शन जे काही मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना होती ती आता गुंडाळली जाते आहे. आनंदाचा शिधा आता मिळणार नाही असं दिसतंय आणि जे शिवभोजन त्यालासुद्धा कात्री लावण्याचं घातलंय. म्हणजे नेमकं एकनाथ शिंदेंनी जेवढे निर्णय घेतले, जे लोक कल्याणकारी म्हणून ज्या निर्णयाच्या बळावर हे सरकार सत्तेत आलं तेच निर्णय जर आता सरकार उलटू पाहत आहे, म्हणजे हा एकनाथ शिंदेंचा सन्मान समजायचा की हा अपमान समजायचा? एकनाथ शिंदेंच्या जे काही एकनाथ शिंदेंनी सरकार आल्यानंतर जरी सरकार एकनाथ शिंदेंच्या बळावर आलेलं असलं, एकनाथ शिंदेंनी योजना ज्या राबवल्या लोककल्याणकारी त्या योजनेच्या बळावर सरकार आलेलं असलं तरी त्या योजना आता जर उलटवायच्या असतील आणि ते होत असेल तर मग मात्र एकनाथ शिंदेंना नक्कीच विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि मुख्यमंत्रीपद मागितलं एकनाथ शिंदेंनी, त्यांना ते मिळालं नाही. त्यांनी गृहमंत्रीपद मागितलं, तेही त्यांना मिळालं नाही. त्यांना जे आता हवे ते पालकमंत्री पद जी नाशिक असेल, रायगड असेल, तिथेही त्यांच्या मागणीची दखलच घेतली गेली नाही. अगदी रस्त्यावर सुद्धा भरत गोगावले आणि त्यांनी ते रस्त्यावरचं जे काही जाळपोळ किंवा त्या तटकऱ्यांच्या विरोधामध्ये जे काही बाईट येत होत्या त्या तर म्हणजे फार अगदी खालच्या पातळीवर जाऊन येत होत्या. म्हणजे एकनाथ शिंदेंना हवं ते मिळतच नाही आहे. आणि पुन्हा त्यात एकनाथ शिंदेंना आणखीन किती अपमानित करावं ते आपत्ती व्यवस्थापन समितीमधून त्यांना वगळण्याची बातमी आली.
आणि कुठंतरी ती बातमी जास्तीची प्रसारित होते म्हणून पुन्हा परत एकनाथ शिंदेंची वर्णी त्या समितीमध्ये लावण्यात आलेली आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंचा पदोपदी अपमान केला तरी एकनाथ शिंदे फक्त नाराजी, फक्त कुठेतरी रुसवा, आणि जे काही उदय सामंत आहेत त्यांनी तर त्यांच्यावर काय वेळ आली आहे, म्हणजे त्यांचं उद्योग खातं, त्या उद्योग खात्याचे सचिव आणि MIDCचे कार्यकारी अधिकारी यांना पत्र लिहून त्यांना सांगावं लागतंय की मी तुमच्या खात्याचा मुख्यमंत्री आहे आणि तो तुम्ही जे निर्णय घेणार आहात ते निर्णयाची मला ब्रीफिंग नियमित करत चला, नियमित माहिती देत चला. म्हणजे याचा अर्थ त्यांच्या खात्याचे जे निर्णय आहेत ते प्रशासकीय पातळीवर घेतले जात आहेत, म्हणजे पर्यायानं ते म्हणजे Devendra fadnavis यांच्याकडून घेतले जात आहेत. म्हणजे त्या खात्याचा निर्णयसुद्धा म्हणजे उदय सामंत यांना घेता येत नसतील. ते जे सरनाईक आहेत, प्रतापराव सरनाईक यांच्याही ते ST महामंडळ त्याच्यावरही सचिवाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणजे की त्या खात्याला म्हणजे त्या नाईकांना असं सांगावं लागलं की मी त्या खात्याचा मंत्री आहे आणि ते मंडळ माझ्या अखत्यारीत येतं. म्हणजे कुठंतरी हे जे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांनासुद्धा कोणताही अधिकार राहिलेला नाही आहे. म्हणजे एक तर काहीच मिळत नाही आणि पदोपदी अपमान होतोय. आणि ज्या गोष्टीसाठी म्हणजे बाहेर पडले होते Shivsena सोडून, म्हणजे ज्या अजित पवारांच्या वर आक्षेप घेऊन Ajit Pawar निधी देत नाहीत, Ajit Pawar दुजेपणाचा जे वागणूक देतात असे आरोप करून ही मंडळी बाहेर पडली होती, तीच मंडळी आता अजित पवारांकडे अर्थनिधी ती मागणी ती अगदी निमूटपणे सहन करताना दिसत आहेत. म्हणजे हे बघा की शिवसेनेचं उभ्या आयुष्यामध्ये त्यांचं अर्ध आयुष्य म्हणजे जवळजवळ आता 66 ते आता 24, म्हणजे पूर्णपणे एवढ्या आयुष्यामध्ये शिवसेनेची भाजपाबरोबर युती राहिलेली आहे. आणि त्यांच्या त्या अर्ध्या आयुष्याची युतीमध्ये जेवढा अपमान शिवसेनेचा झाला नसेल, हिंमत बाळासाहेब ठाकरे असताना तर हिंमतच झाली नाही. बाळासाहेब ठाकरे तर त्यांचा कमळाबाई जरा नीट राहायचं, नीट नांदायचं अशा पद्धतीची बाळासाहेबांची भूमिका असायची. आणि उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळात सुद्धा असं एवढा म्हणजे पदोपदी छोट्या छोट्या निर्णयाला दिल्लीपर्यंत धाव घेण्याची गरज नाही वाटायची, पडायचीच नाही कधी. जे काही निर्णय होणार ते मातोश्री घेणार आणि भाजपानं ते निमूटपणे मान्य करायचे. असे ते मोठा भाऊ म्हणून युतीमध्ये सदैव मोठा भाऊ म्हणून राहिलेली Shivsena आत्ता Devendra fadnavis त्यांचा पदोपदी अपमान करतायत आणि छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्यांना दिल्लीपर्यंत धाव घ्यावी लागते आहे. म्हणजे याचा अर्थ जी गरज होती भाजपला एकनाथ शिंदेंची, ती गरज आता कुठेतरी संपलेली आहे काय?
आणि ती गरज कोणती होती? तर देवेंद्र फडणवीसांना मी पुन्हा येईल म्हटले होते आणि तो सूड उगवायचा होता. आता तो त्यांचा सूड शमला आहे असं दिसतंय, तो शांत झाला आहे. म्हणजे एकनाथ शिंदेच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या अंतर्गत जी सुडाग्नी पेटलेला होता तो त्यांनी शांत केला आहे. uddav Thakre यांचा पक्ष फोडला आहे आणि शरद पवारांचं जे प्राबल्य कमी करण्यासाठी त्यांचाही पक्ष फोडला आहे. आता मात्र एकनाथ शिंदेंची आणि अजित पवारांची, अजित पवारांचं आणि देवेंद्र फडणवीसांचं थोडंसं ट्विनिंग जुळलेलं दिसतंय, परंतु एकनाथ शिंदे सदैव या देवेंद्र फडणवीसापासून दूर दिसत आहेत. ते बैठकांना दांड्या मारतायत. आज तर त्यांनी जे काही DPDC म्हणजे त्यांचे मीटिंग होती, म्हणजे जे अर्थसंकल्प मांडायचा आहे आणि त्यापूर्वी जिल्हावाईज जे काही अर्थसंकल्पाच्या ज्या मिटिंगा होत्या ज्या मांडण्यासाठीच्या, त्याला त्यांचे जे रायगडचे जे काही आमदार आहेत, महेंद्र थोरवे असतील, महेंद्र दळवी असतील, गोगावले असतील, हे कुणीही त्या Ajit Pawar यांच्या बैठकीला कुणीही गेलेलं नाही आहे. म्हणजे आणखीन त्यांचा रुसवा कायम आहे. मग खरोखर की बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणजे आपण स्वर्गीय बाळासाहेबांच्या पाईक आहोत, ती शिवसेनेचे आम्ही शिवसैनिक आहोत, म्हणजे जर असं म्हणतोय आनंद दिघे यांचे आम्ही वैचारिक वारस आहेत असं म्हणून सांगतोय, तर मग बाळासाहेबांचा आणि आनंद दिघे यांचा सही शिवसैनिक असा असू शकतो का? तो पत्रप्रपंच करून त्यांच्या सचिवांना की बाबा रे जे निर्णय घ्यायचे ते मला विचारून घे असं म्हणेल का शिवसैनिक? तो रुसून बसून किंवा नाराजी व्यक्त करून थांबेल का? बाळासाहेबांचा आणि आनंद दिघेंचा शिवसैनिक म्हणजे तो कडवा, निर्भीड, सडेतोड आणि अन्यायाला ठेचून काढणारा तो शिवसैनिक कुठे, आणि आता सत्तेच्या वळचणीला राहून कुठेतरी आपलं अस्तित्व टिकून ठेवण्याचा प्रयत्न करणारा आणि स्वतःला शिवसैनिक म्हणून घेणारा कुठे? आपल्याला काय वाटतं खरोखर आता यापुढे एकनाथ शिंदे हे या अपमान सहन करत या सत्तेच्या वळचणीलाच थांबतील का? त्यांच्यातला तो वाघ, तो शिवसैनिक पुन्हा जागा होईल आणि या सत्तेला लात मारून एका क्षणात बाहेर येतील? आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.